गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. आज गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुचं पूर्णत्व पाहण्याचा दिवस आहे किंवा पूर्णत्वाने आपण त्यांना शरण जाण्याचा दिवस आहे. गुरु हे आपल्या जीवनामध्ये अतिशय आदराचं, आनंदाचं आणि अभिमानाचं ठिकाण असतं. आपण परमार्थिक विचाराकडे ज्यावेळेला जायला लागतो आणि परमार्थ विचारण्याची आपल्याला ज्यावेळेला बुद्धी होते त्यावेळेला गुरूंची भेट होते असा एक संकेत. अर्थात कोणाच्या संगतीनं कोणाची भेट होईल हे असं निश्चित तरी सांगता येत नाही, तरी गुरूंची संगती लाभणं हे आपलं परमभाग्य आहे असं आपण समजलं पाहिजे. गुरुपदेश जर आपल्याला ऐकायला मिळाला तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी मनाचा जडभास कमी होतो. पण हा योग सर्वांचाच येईल असं काही नसतं. तर निदान गुरुदर्शन तरी व्हावं एवढं मात्र आपलं नशीब श्रेष्ठ असणं अति आवश्यक आहे. ज्या वेळेला आपण एक विशिष्ट विचार करतो, कित्येक मनाला अशाची इच्छा असते की आपल्याला मार्गदर्शनाची फार गरज आहे. वास्तविक पाहता विज्ञान युगाचा विचार केला तर प्रत्येक मनुष्य सुबुद्ध असतो असं मानलं जातं, पण ही त्याची सुबुद्धता त्याला कमी पडते. त्याच्या मनाला आणखीन एक निराळीच ओढ लागलेली असते आणि ती ओढ म्हणजे अध्यात्माची ओळख यात महत्वाचा भाग असा असतो की ईश्वर ह्या गोष्टी घडवून आणतो असं आमचं मत आहे. ईश्वर ही दया किंवा ईश्वर ही शक्तीच अशा प्रकारची आहे की त्यांनी गुरुपरंपरा सुरू केली, गुरु मार्गदर्शन सुरू केलं. काही ठिकाणी आपण स्वतःच गुरुचं रूप धारण करून मानवी जीवनाला आधार दिला आणि काही ठिकाणी अवतारी पुरुषांची कल्पना सुरू केली. ही परमेश्वराची दया ही खरोखर एक अवर्णनीय अशी स्थिती आहे. वास्तविक पाहता जो परमेश्वराला भजतो, जो परमेश्वराला मानतो, जो परमेश्वराची भक्ती करतो, त्याला खरं गुरुची काय आवश्यकता आहे? अहो, एखाद्या धनाढ्य माणसाला काही पैसे उसने मागण्याची आवश्यकता वाटते का? तो देईल तर कर्ज देईल, पैसे उसने नाही देणार. पण एवढी त्याची स्थिती असताना सुद्धा त्या भगवंतांनी दयाळू होऊन ही गुरुपरंपरा सुरू केली. ही गुरुपरंपरा अनादिकालापासून चालत आलेली आहे. ही काही आपल्याच काळात सुरू झाली असं नसून रामकृष्णांच्या काळात सुद्धा रामाने वशिष्ठांना गुरु केलं होतं, कृष्णाने संदीपनीला गुरु केलं होतं. आणि ही अखंड गुरुपरंपरा चालू राहावी म्हणून परमेश्वराने अनेक वेळाला मानवी देह धारण करून ही गुरुपरंपरा आज मितीपर्यंत टिकवलेली आहे. ह्या गुरुपरंपरेचं वैशिष्ट्य म्हणजे असं की त्यांच्या दर्शनात सुद्धा लाभ होऊ शकतो. बघा, ज्यांच्या मनामध्ये सद्भाव आहे, ज्यांच्या मनामध्ये भक्ती आहे, प्रेम आहे, त्यांना ह्या दर्शनाने ह्या गोष्टी लागतात असं माझं मत आहे. गुरु आशीर्वाद देतील, त्यांचा आशीर्वाद देणे हे कामच आहे. आणि दुसऱ्याचं चांगलं चिंतन, दुसऱ्याचं चांगलं करणं, दुसऱ्याला चांगलं शिकवणं ही त्यांची मुख्यत्वे परंपरा असते. पण ही परंपरा अखंडत्वाने टिकून सुद्धा या कलियुगामध्ये, ह्या सध्याच्या काळात सुद्धा ईश्वरीय अनुभूती घेतलेले गुरु अजूनही जन्माला येतात आणि ते लोकांना अजूनही मार्गदर्शन करतात.
तुमच्या साधारणपणे असं एक माझं मत आहे की तुमच्या मनामध्ये गुरुसेवा करण्याचे एक व्रत धारण करा. तुम्ही जसजशी त्यांची सेवा करत जाल तसतसं तुमचं मन स्थिर होत जाईल. तुमच्या मनाला एक प्रकारचा आधार येईल. तुमच्या मनाच्या ठिकाणी आनंद उत्पन्न होईल. काही लोक आम्हाला हा प्रश्न विचारतात की मला आनंद कशाने प्राप्त होईल. त्याला काय सांगावं हा मोठा प्रश्न असतो. त्याला जर सांगितलं की बाबा तू माझी सेवा कर म्हणजे तुला आनंद प्राप्त होईल असं सांगितलं तर त्याला मोठं आश्चर्य वाटतं की यांची सेवा करून कसं काय आनंद प्राप्त होणार. पण ज्याची गोडी आहे ती गोडीच अनुभवाला येते. अमृताची गोडी अनुभविता भय रुगडी, या गुराची आवडी ज्यास संभव अनुभव. ज्याला ती गोडी अनुभवायची आहे त्यालाच ती अनुभवायला येते. तेव्हा ह्या गुरुपरंपरेचं वैशिष्ट्य म्हणजे असं की तुम्ही भक्तीनं स्थिर व्हा म्हणजे काय करा, तर तुमच्या अंतःकरणामध्ये त्या गुरुविषयी अत्यंत आदराची भावना आणि माझे गुरु हे साक्षात शिवरूप आहेत अशी भावना करावी लागते. अशी भावना तुम्ही केल्याशिवाय ते परमेश्वराचं रूप आहे असं आपल्या अनुभवाला येणार नाही. हे गुरु काय सांगतात, ते उपदेश देतात की नाही, ते मार्ग दाखवतात की नाही, याचा विचार तुम्ही लोकांनी मुळीच करायचा नाही. एकदा त्यांच्या समोर जाऊन बसल्यानंतर त्यांचे दोन शब्द जर ऐकायला मिळाले तर हा आनंदाचा प्रभाव असतो. पण निदान त्यांच्या दर्शनानंतरही आपल्या मनाला शांती लाभली पाहिजे. तुम्ही सद्भाव ठेवून जेव्हा त्यांच्या दर्शनासाठी जाता तेव्हा मनामध्ये कुठलाही विकल्प आणू नका. की मी बराच वेळ एक तास त्यांच्या समोर बसलो होतो पण त्यांनी काही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि इतकी गर्दी होती की मला त्यांच्याशी जास्त बोलता आलं नाही. तर तुमचं माझं नातं हे अशा पद्धतीने ठेवू नका. तुमचं माझं नातं हे देवाच्या रूपाने असावं की माझे गुरु शिवरूप असल्यामुळं माझ्या मनात ज्या काय सामान्य शंका आहेत ह्या काय त्यांना समजत नाहीत त्या. पण काही वेळेला काही गोष्टी अशा असतात की तुमच्या लगेच प्रश्नाची जर उत्तरं देत बसलो तर पुढच्या वेळेला बरीच मोठी प्रश्नावली तुम्ही घेऊन याल. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, ह्या प्रत्येक प्रश्नाचं जर उत्तर द्यायचं ठरवलं तर मला शिक्षकाचं रूप येईल.
गुरुस्त मौन व्याख्यानं शिष्यास्तु छिन्न संशय. गुरुचं रूप हे नेहमी मौन रूपाने असतं. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं तर आनंदाचीच गोष्ट आहे, पण त्यांनी तुमच्याकडं पाहिलं तरी काम एवढी श्रेष्ठ परंपरा आहे. ह्या बारीक बारीक गोष्टी तुम्हा लोकांच्या लक्षात येत नाही. त्यांनी कृपादृष्टीनं पाहिलं म्हणजे जवळजवळ निम्याच्यावर काम झालेलं असतं. तरी एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये काही असं बोट वर करणारे लोक आहेत. म्हणजे मला काही विचारायचं तर विचारून उभा राहू का का सांगा बस. हा सगळा जो प्रकार आहे आपल्या ठिकाणी बुद्धीची कमतरता असल्यामुळे असं आपण फार बुद्धिमान आहोत, आपल्याला यातलं फार समजतं अशी कल्पना कोणीही करू नका. ह्या गुरुकृपेचा अंत लागणं फार अवघड असतं. जेव्हा माझ्या गुरुची माझी भेट झाली त्यावेळेला माझं वय 7 वर्षाचं होतं आणि त्यांच्या दर्शनात हे सर्व मला प्राप्त झालेलं आहे. बा, त्यांना कुठला प्रश्न विचारायला लागला नाही, काही सांगावं लागलं नाही, देवा तू माझं कधी कल्याण करशील असं विचारावं लागलं नाही. ही भावना तुम्हा लोकांना येऊ द्या. तुमचं वय आता 7 वर्षाचं नसलं आणि 70 वर्षाचं जरी असलं तरी ऐकायला काहीच हरकत नाही. नाही तर एखाद्या वेळेस तुमच्या मनात अशी शंका येईल की आमचं वय 7 वर्षाचं कुठे महाराज, तर तशी शंका न घेता तुमच्या मनामध्ये त्या गुरुविषयी परमेश्वराच्या रूपाचा अनुभव, हा गुरुपरंपरा, ही गुरुपौर्णिमा ही अनादी काळापासून चालत आली. भगवान श्रीकृष्णांच्या वेळेला गुरुपौर्णिमेची पूजा केली तर सांदीपणीला त्यांनी विचारलं, देवा मी तुमची पाद्यपूजा केलेली आहे, मी तुम्हाला गुरुदक्षिणा काय देऊ? तर गुरुने एकच सांगितलं की मला दक्षिणा द्यायची असेल तर माझा मुलगा समुद्राने गेलेला आहे, तो मला आणून दे. भगवान श्रीकृष्ण समुद्रापाशी गेले, सुदर्शन चक्र त्यांनी पाण्यात फेकलं आणि ज्या शंख नावाचा जो प्राणी होता त्यांनी तो मुलगा गिळलेला, तो प्राणी वर आला. त्या प्राण्याने भगवंताला विचारलं, काय काम आहे माझ्याशी तुला? ते म्हणाले, तो सांदीपनीचा मुलगा गिळलेला आहे, तो आणून दे मला. काय देवाची आज्ञा असती. त्यांनी मुलगा आणून समोर उभा केला, यांनी उचलून सांदीपणी समोर नेऊन उभा केला. सांदीपणी इतके प्रसन्न झाले की बघ काय, याला खरं गुरुदक्षिणा देणं म्हणतात.
आणि प्रसन्न होऊन त्यांनी भगवंताला आशीर्वाद दिला, पुढचं कार्य करायची आज्ञा केली. अशा गोष्टी ज्या अनादी काळात घडलेल्या आहेत त्या आताच्या काळात घडण्याची शक्यता कमी. आता गुरुच ब्रह्मचारी असल्यामुळे मुलगा कोणी गिळणं शक्य नाही आणि मुलगा होणंही शक्य नाही. तरी पण त्या गुरूंच्या विषयी आपल्या मनामध्ये अतिशय आदराची आणि परमेश्वर रूपाची भावना असावी. ते जे आपल्याला उपदेश देतील तो उपदेश अनुग्रहित करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जे जे त्यांनी सांगितलं असेल ते आपल्याला किती आचरता येतं. आतापर्यंत ज्या गुरुपौर्णिमेला माझ्या कल्पनेप्रमाणे बरंचसं काही मी सांगून ठेवलेलं आहे. असतं तर भटोबांच्या जवळ त्याचा पुरावा असेल असं त्याचं तुम्ही किती प्रत्यक्ष आचरलं हे पहा. माझ्या कल्पनेप्रमाणे तुम्ही अजून काहीही आचरलेलं नाही. फक्त दर गुरुपौर्णिमेला मी आशीर्वाद दिलाच पाहिजे असा तुम्हा लोकांचा हटवाद आहे. पण निदान मी आता जो आशीर्वाद देत आहे त्या आशीर्वादात तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या जीवनामध्ये आपल्याला हमेशा परमेश्वराने गुरुची भेट घालून दिलेली आहे. त्यांचा अनुग्रह, त्यांचा उपदेश हा आपण अखंडपणे सांभाळला पाहिजे. ते काही तुम्हाला कुठलाही त्याग करायला सांगणार नाही, तुम्हाला संन्यास घ्यायला सांगणार नाही. आमची भावना तुम्हा लोकांबद्दल अशी आहे की तुम्हाला दर्शनाची इच्छा होते, हाच त्याग आहे तुमच्या जीवनामध्ये. एक बाजू त्यागाची असते, एक बाजू स्वार्थाची असते. पण त्यागाची बाजू म्हणजे अशी की मानवी जीवनामध्ये गुरुदर्शनाची इच्छा होणं, त्यांचे आशीर्वाद घेता येणं, त्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता वाटणं हा तुमच्या जीवनातला पहिला त्याग आहे. तेव्हा हा त्याग आपण वाढवायचा कसा? तर हा त्याग वाढवायचा असेल तर अनेक वेळा त्यांच्या दर्शनाला जायला पाहिजे. बोलले उत्तम, नाही बोलले त्याच्याहून उत्तम. त्यांनी बोललंच पाहिजे असं काहीही तुम्ही मानायचं कारण नाही. त्यांनी दर्शन दिलं पुरे. त्या गुरूंचं रूप असं असतं की ज्या वेळेला तुम्ही त्यांच्याकडे दर्शनाला जाता त्यांनी तुमच्याकडे पाहिले की झालं का? त्यांनी कृपादृष्टीने पाहणं हेच फार महत्वाचं आहे. त्या लोकांची मनस्थिती अशी असते की हे पाहतीलच असं नाही, बोलतील असंही नाही, पण तुमच्या नशिबाने सहजपणे जर या गोष्टी तुमच्या अनुभवाला येत असतील तर तो तुम्हाला मिळालेला कृपाप्रसाद आहे. आणि ह्या कृपाप्रसादाची तुम्ही कायम आकांक्षा करीत राहा.
हे जर तुम्ही सातत्याने ठेवलं तर त्यांचाही अधिकार असा असतो की त्यांच्या अधिकारात ते वाटेल ते करू शकतात. अधिकाराचा गैरवापर करणं हे सामान्य माणसाचं लक्षण आणि अधिकार हा सांभाळून सर्वांचं कल्याण करणं हे असामान्य माणसाचं लक्षण आहे. तेव्हा तुम्ही ज्या ज्या वेळेला दर्शनाला याल त्यावेळेला मनामध्ये अतिशय सद्भाव ठेवा. आज माझ्या मनातलं ओळखलं का नाही, माझ्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर अजून दिलं नाही, काही असे कुरकुर करणारे लोक आहेत. किंवा मला एकाने सांगितलं होतं की तू त्यांना काही विचारू नको, ते तुझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देतील. पण अशा लोकांच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देत नाही. ज्यांना प्रश्नाच्या उत्तराची अपेक्षा नाही त्यांना प्रश्नाची उत्तरं दिली जातात. पुण्याहून असे गृहस्थ येऊन मला भेटले होते आणि आले माझ्यासमोर बसले. समोर बसल्यानंतर मी त्यांना विचारलं, तुम्हाला काय विचारायचं? ते म्हणले काही नाही विचारायचं. आता एकदा झालं, दोनदा झालं, नवीन आलेला मनुष्य बराच वेळ समोर बसल्यावर म्हणजे ते लक्षात आलं की यांना कोणीतरी सुचवले. मग हळूच त्यांना मी विचारलं की तुम्हाला काही कोणी सूचना केली का? तर ते म्हणाले हो. म्हणजे काय सूचना? ते म्हणजे जयंतराव फाटकने आम्हाला असं सांगितलं की त्यांच्यासमोर जाऊन बसायचं, आपण काही बोलायचं नाही, ते बोलतील ते आपण ऐकायचं. म्हणजे आधी बाहेर हो बोल. असं प्रत्येकाच्या प्रश्नाची उत्तर जर मी द्यायला लागलो, तुमच्या मनात ओळखायला लागलो, तर लोक मला तपस्वी न म्हणता मनकवड्या म्हणतील. तेव्हा अशी भावना आपल्या गुरुविषयी कधीही येऊ नये. आपल्या अंतःकरणात सद्भाव असावा की आम्ही जर विचारलं कशासाठी आला, त्यांनी नमस्कार करण्यासाठी आला. त्यांची एवढी मोठी शक्ती असते, त्या शक्तीच्या द्वारे ते सगळं जाणतात. त्यांनी तुमच्याशी बोलत पाहिजे असा कुठेही संकेत ठेवलेला नाही. त्यांच्या संगतीनं, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या शक्तीनं तुमचं जर कल्याण होत असेल तर तुम्ही भक्तीनं स्थिर होणं हे तुमचं काम आहे. पडणाऱ्या माणसाला दम लागतो, बोलत आता बसणाऱ्या माणसाला दम लागत नाही. तेव्हा ही गोष्ट फार महत्वाची आहे की धावाधाव कुठेही करू नये. आणि ती धावाधाव जर तुम्ही केली तर तुम्हाला मातशे बोलता यायचं नाही, काय सांगायचं ते समजत नाही. तर येऊन अगदी स्थिर बसा. शंकराचार्यांनी जे स्तोत्र केलेले आपण ज्याचं नेहमी पठण करतो त्यात त्यांनी हे उल्लेख केलेले आहे. गुरोस्तमरणं व्याख्यानं शिष्यास्मृती संशय.
की गुरुनी जर त्याविषयी मौन धरलं असेल तर तुमचा संशय नाहीसा व्हायला पाहिजे, तुमची इच्छित मनोकामना पूर्ण व्हायला पाहिजे, असा हा त्यांनीच दिलेला आशीर्वाद आहे. आपला धर्म एवढा मोठा आहे की साक्षात परमेश्वराला गुरुचं रूप धारण करून ह्या भूमीवर येऊन अनेकांना ज्ञान शिकवावं लागलं. ती परंपरा सुरू केली, ती परंपरा अखंडत्वाने आजही चालू आहे. आणि तत्सम त्या दर्जाचे, त्या परंपरेचे पुरुष आजही निर्माण होतात आणि त्यांचाही दर्जा तेवढाच असतो. तर तुमच्या मुख्य जबाबदारी कुठली असेल तर अधिकाधिक निसंशय कसं होता येईल, मनाला शांतता कशी लाभेल, मनाला आनंद कसा मिळेल, पैसा मिळणं न मिळणं, मला असं वाटतं याकडे फारसं लक्ष देऊ नका. कारण पैशाचा गुणधर्म असा आहे की तो कितीही जरी मिळाला तर दुसऱ्याच्या मानाने तो अपुरा असतो. मग आपोआपच वाटतं की बस समोरचा शेटजी बराच मोठा दिसतो, त्यामुळे आपण लहान आहोत. तेवढा दिला दिला तरी मग आणखीन परगावचा शेटजी येतो, तो आपल्यापेक्षा मोठा आहे. ते आता सोडून द्या. माझ्या संगतीत आल्यानंतर तुम्ही धंदा व्यवसाय करू नका असं काही मला सांगायचं नाही, तो आवश्यक करा. पण ज्यांची आपली भेट झाली आहे त्याच्यापासून आपला फायदा आपण करून घ्या. हा फायदा करून घेणं म्हणजे त्यांची कृपा संपादन करणं आणि त्यांच्या कृपेचा प्रत्यक्ष अनुभव घेणं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या तुम्हा लोकांना अजून समजल्या नाही, पण स्थितीच अशी, याला सहजच स्थिती म्हणतात, की ज्यांना आशीर्वाद देताना नुसतं जरी हो म्हणाले तरी काम होतं. आणि ह्या सहज स्थितीचा तुम्ही लोकांनी अनुभव घेतला पाहिजे. पुष्कळ वेळा अशा गोष्टी तुम्हाला वाटतात की यांनी हो म्हणावं, यांनी तारीख काढून द्यावी, मुहूर्त काढून द्यावा. मी काही भटजी स्वरूपाचा मनुष्य, सामान्य माणसांची ह्याच अपेक्षा. आता ज्यांना बऱ्याच मुली आहेत ते विचारतात आम्हाला मुलीचं स्थळ कुठल्या दिशेला पाहिजे, आम्ही सांगतो चारही दिशेला जा. सामान्य माणसांची ह्याच अपेक्षा. आता ज्यांना बऱ्याच मुली आहेत ते विचारतात आम्हाला मुलीचं स्थळ कुठल्या दिशेला पाहिजे, आम्ही सांगतो चारही दिशेला जा. त्यांचा स्वभाव म्हणा, त्यांची योग्यता म्हणा, त्यांना काही समजत नाही म्हणा, काही म्हणत नाही. पण चारही दिशेला जा म्हणून सांगितलं म्हणजे तो जरा चमकून माझ्याकडे पाहतो, यांना मी बोललेलं समजलं नसावं बहुतेक.
आणि मग आम्ही काय करतो, खातं विकून करतो. पण ज्यांना आपल्या गुरुचं महिमान कळत नाही त्यांना काय म्हणावं? खरं वास्तविक त्यांच्या मनात असा एक परिपक्व भाव पाहिजे. आपण एकदा त्यांच्या कानावर घातला, जर आपलं सर्वच ते आहे असं म्हणल्यानंतर आपण स्वतः काही आहे असं दाखवायचं तर काय कारण आहे? तेव्हा तुम्हा सर्वांना मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त असा आशीर्वाद देतो की तुमच्या सर्वांच्या पाठीमागं माझी शक्ती आहे, तुमच्या सर्वांच्या पाठीमागं माझे आशीर्वाद आहे. फक्त तुम्ही तुमच्या भावा मनस्थितीनं स्थिर व्हा. कुठेही कोणाला भेटू नका, कोणाकडे जाऊ नका, कोणाला प्रश्न विचारू नका. कुठेही सत्पुरुष भेटले तर त्यांना नमस्कार करायला कुठल्याही हरकत नाही. पण ही परंपरा अशी आहे की ह्या परंपरेला सोडून जर मनुष्य अन्यथा मार्गेला जर गेला तर त्याला त्याचं शासन. हे एखादं उदाहरण नाही, अनादिकालापासून हेच चालत आहे. तेव्हा तुम्ही अगदी स्थिर व्हा, भक्ती परंपरेनं करा. परमेश्वराचं चिंतन केल्याशिवाय एकही दिवस जाऊ देऊ नका. परमेश्वर हे रूप असं आहे बरं का की मानवी देहाला जर त्याची आठवण झाली तरच त्या मानवी देहाचं सार्थक होतं. जर मानवी देहाला त्याची आठवण झाली नाही तर मानवी देहा नाश पावतो. तेव्हा सर्वांनी ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी की आपल्या हातनं आपण जास्त तरी करू शकलो नाही तर चिंतन करणं, मनन करणं, ध्यान करणं, जो आपल्याला उपदेश केला आहे त्या उपदेशानुसार वागणं आणि आमच्या गुरूंची जी परंपरा तीच आमची परंपरा ही भावना ठेवणं प्रत्येक शिष्यांचं हे फार महत्त्वाचं कर्तव्य आहे की आमच्या गुरूंची जी परंपरा आहे तीच आमची परंपरा आहे, तेच कार्य आमचं आहे, आमचं स्वतंत्र असं काहीही कार्य नाही. आणि असं कार्य आपण आपल्या मनाला शिकवावं लागतं आणि प्रत्यक्ष आचरणात आणावं लागतं, तेव्हा आपल्या हातनं सेवा होते. अनेक लोक काय करतात, आमच्या हातनं सेवा करून घ्या, आमच्या हातनं सेवा करून घ्या असा अर्थात जयघोष करीत असतात. पण हा जयघोष ते का करतात माहिती का? अज्ञानाने करतात. ज्या वेळेला त्यांच्या मनात असं येईल की माझ्या गुरूंचं कार्य तेच माझं कार्य आहे, अशी भावना एकदा तुम्हाला आली म्हणजे तुमच्या हातनं कार्य करून घेणे मला सोपं जाईल.
आमच्या हातनं सेवा करून घ्या म्हणजे आम्ही करणार नाही असा एक तरी अर्थ आहे. नाही नाही तर मग आम्हाला जमत नाही असा तरी अर्थ आहे. तर तशी भावना ठेवू नका. माझ्या गुरूंचं कार्य तेच होतं, त्यांचे जे विचार आहेत तेच माझे विचार आहेत. असा एक सद्भाव आपल्याला मनाशी उत्पन्न झाला की मनाला शांती लाभते आणि मन मग कार्याला लागते. नगरला स्त्रियांचा जो सत्संग मी सुरू केला त्याचं मुख्य कारण म्हणजे असं की घरात बसून राहण्या स्त्रियांना मी कामाला लावत नव्हतो. त्यांना दुसऱ्याकडनं काम करून घ्यायची जी सवय आहे, रागू नका कोणी, तर ते काम बंद केलं आणि बाहेर काढल्या लोकांना की बाबा रे तुम्ही आता गुरुसेवेला लागा, बरे झाला नाही, बाकी तर होतच आहे. माझ्या बोलण्यात एखाद्या थोडासा राग येण्याची शक्यता आहे, तो रागू नका. आणि ज्यांच्या स्त्रिया घराच्या बाहेर कधी पडत नव्हत्या त्या पडल्या, त्यांच्या पुरुषांनी धन्यता मानायला हरकत नाही. त्यांनी त्यांना विरोध करू नका की तुम्ही बाहेर जाऊ नका, हे चांगलं नाही. त्या गुरूंचं कार्य म्हणण्याचं आपलं कार्य तेच नाही का? भिक्षा मागण्यामध्ये कुठेही दोष नाही, त्या श्रीमंती गरिबीचा कुठेही प्रश्न नाही. आणि तुम्ही हे केल्याशिवाय मी तुमच्यावर प्रसन्न होऊ शकणार नाही. दुसरं अभिवचन मी तुम्हाला हे पण देऊ शकतो, तुम्ही सेवेला पात्र ठरला म्हणजे माझं कामच आहे तुमच्यावर प्रसन्न होण्याचं, तुमच्यावर आलेली संकट दूर करण्याचं, तुम्हाला सहाय्य करण्याचं, तुमच्या पाठीशी उभं राहण्याचं हे मुख्यत्वे करून माझं काम आहे. तर ह्या सेवेला जसं स्त्रियांच्या बाबत मी बोललो तसे त्यातून पुरुष सुटले असं मुळीच त्याचा अर्थ घेऊ नका. त्यांनी सुद्धा या पद्धतीनं कार्याला लागलं पाहिजे. आपला सेवेमध्ये वेळ घालवला पाहिजे, देवाचं चिंतन केलं पाहिजे, देव मानला पाहिजे. देव तुम्ही मानत राहा म्हणजे अनुभवाला येतो. देवाचं वैशिष्ट्य म्हणजे हे आहे, आपण त्याला मानत राहिलो नाही तर तो अनुभवाला येतो. जसं फुल हे हातात घेऊन जर त्याचा सुगंध घेतला तर लगेच सुगंध येतो, त्या क्षणी सुगंध यायला. पण मैलावर ते फुलझाड लावलेले अजून कसं सुगंध येत नाही नाही, अशी भावना करायची. ते फुल हातात घ्यायचं, आपल्या नाकाजवळ न्यायचं आणि श्वास घ्यायचा, प्रत्यक्ष फुलाचा सुगंध येतो. तसं देवदेव म्हणत राहा, देव आहे, देव आमचं कल्याण करील, देवच आमचं दैवत आहे, देवच आमचं ते आहे, असं एक मनाची कल्पना करा म्हणजे देव कृपा करतो, नाही तर देव कृपा करत नाही.
तेव्हा तुम्हा सर्वांना माझे आशीर्वाद आहेतच, माझी शक्ती तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही सर्वांनी एक भाव ठेवा आणि त्याप्रमाणे वागा, तुम्हा सर्वांचं कल्याण होईल. श्री गुरुदेव.